नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर जर तुम्हाला 4ला जर भूक लागली असेल तर भुकेसाठी मीही बनवलेले आहे एकदम झटपट होणारे तिखट मिठाचे पोहे. तर चला तर मग तुम्हाला कसे करणार आहे ते पण सांगते. अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होतात. येथे मी चाळून वाटीभर पोहे घेतलेले आहेत. एकदम भेळसारखे तयार झालेले आहेत हे पोहे. जर कांदे पोहे करायचा कंटाळा जर आलेला असेल तर तुम्ही हे पोहे नक्की खा. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे व अर्धा चमचा यामध्ये तेल घालायचे आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घाला व बारीक कट केलेला कांदाही घाला व नंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणेही घालायचे आहेत व बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घाला व नंतर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे चव छान लागते या पोह्याला. कांदे पोहे करायचं असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करून घ्या, अगदी झटपट होतात. व बारीक शेव घाला. कांदे पोहेऐवजी तुम्ही हे पोहे पटकन करून खाताल. आणि आता आपल्याला हे चमच्याने सर्व एकजीव करायचे आहे. यामध्ये आपल्याला फोडणी घालायची नाही, काही नाही, एकदम कमी वेळात व एकदम झटपट होतात. 5 ते 7 मिनिट वेळ लागतो आणि 4च्या वेळेला हे पोहे खायला खूप कमी वेळात होतात. आणि आता आपल्याला यामध्ये 4 ते 5 दही घालायचं आहे, म्हणजे थोडेसे ओलसर होतील आणि खायला खूप छान लागते. दह्या टाकल्यामुळे या पोह्याला टेस्ट छान येते. आता आपण यामध्ये 4 ते 5 चमचे दही घालणार आहोत आणि दही घातल्यानंतर परत आपल्याला एकजीव करायचे आहेत, म्हणजे छान असे ओलसर तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओ चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आता हे बघू शकता तुम्ही सर्व, आता हे एकजीव तयार झालेले आहेत पोहे, तर तयार आहेत अगदी आपले झटपट होणारे तिखट मीठ लावलेले पोहे खायला तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळेत व कमी साहित्यात तयार झालेले आहेत. जर कांदे पोहे करायचा कंटाळा आलेला असेल तर तुम्ही हे पोहे नक्की तयार करून बघा. धन्यवाद.